Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहराच्या आत असलेले विमानतळ किती दिवस टिकणार? आम्ही आडवे घालणार नाही. सत्ता त्यांची आहे, त्यांनीच मार्ग काढला पाहिजे. आम्ही कोणत्याही कामाचे श्रेय घेतले नाही. बोरामणी विमानतळासाठी प्रयत्न केले, जागा दिली. आमचे नाव बाजूला ठेवा, पण सोलापूर शहराच्या विकासासाठी आंतरराष्ट्रीय स्तराचे बोरामणी विमानतळ झाले पाहिजे, अशी अपेक्षा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. संपादक प्रशांत माने हे चिंतनशील पत्रकार आहेत. त्यांचे लोकाभिमुख पत्रकारिता हे पुस्तक वाचनीय असून नव्या पत्रकारांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. पत्रकार प्रशांत माने लिखित आणि जागृती प्रकाशन प्रकाशित लोकाभिमुख प्र पत्रकारिता या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी होटगी रोड येथील हेरिटेज गार्डन येथे प्रमुख अतिथी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, ज्येष्ठ संपादक तथा स्वागताध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे पुढे म्हणाले, पत्रकार हा प्रबोधन करणारा असला पाहिजे. त्याचप्रमाणे पत्रकार प्रशांत माने हे चिंतनशील पत्रकार आहेत. तीस वर्षांच्या पत्रकारितेत त्यांनी जे अनुभवले, लिहिले ते त्यांनी पुस्तकातून मांडले आहे. त्यांचे विचार सामाजिक समतेचे आहेत. पत्रकारिता करताना सार्वजनिक जीवनात लोकांना काय पाहिजे ते दिले पाहिजे. तशा उपयुक्त बातम्या देण्याचे काम पत्रकार माने यांनी केले आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटले, बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकशिक्षण आणि प्रबोधन केले. पत्रकार प्रशांत माने यांचे पुस्तक नव्या पत्रकारांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. पत्रकारितेचा वारसा नसतानाही त्यांनी तब्बल वीस वर्षात आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक प्रश्न मांडले. महसूल खात्यातील योजनांच्या अनियमिततेवर प्रकाश टाकला. त्याची दखल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे यांनी प्रशांत माने यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुस्तकांनी दैनिक तरुण भारतच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला असे गौरवोद्गार काढले. लेखक प्रशांत माने यांनी प्रास्ताविकात लोकाभिमुख पत्रकारिता या पुस्तक लेखनामागील उद्देश स्पष्ट केला. स्वागताध्यक्ष राजा माने म्हणाले, लोकाभिमुख पत्रकारिता हा सोलापूरच्या पत्रकारितेचा आत्मा आहे. विविध विकास कामे आणि प्रश्नांसाठी सोलापूरच्या पत्रकारांनी लोकप्रतिनिधींच्या दहापट शक्ती पणाला लावली. पत्रकारितेतील सुवर्णकाळ अनुभवला आहे. पत्रकारितेचे मूल्य, सामाजिक बांधिलकी विसर न पडता कार्यरत राहिले पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी गंभीरे यांनी केले. अक्षय माने यांनी आभार मानले. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.